नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. मंत्रिमंडळ बैठकीतील 10 धडाकेबाज निर्णय या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करणार असून मंत्रिमंडळाच्या बैठकीत कोणते निर्णय घेतले या संदर्भात बातमीचे स्पष्टीकरण करत आहेत. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी 14 फेब्रुवारी 2024 रोजी मंत्रालयात पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. मंत्रिमंडळाच्या बैठकीत उपस्थित उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्रिमंडळातील काही सदस्य उपस्थित होते. आणि हे निर्णय सर्वसामान्यपणे विद्यार्थी, सरकारी कर्मचारी यांना खुश खबर देणारे असून मंत्रिमंडळाच्या बैठकीतील 10 निर्णय हे महत्त्वपूर्ण निर्णय आहे. म्हणून कॅबिनेट मीटिंग न्यूजच्या संदर्भामध्ये ह्या निर्णयाची आपण माहिती पाहणार आहोत. हे निर्णय पुढील प्रमाणे मंत्रिमंडळाने महत्त्वाचे घेतलेले कॅबिनेट डिसिजन मंत्रिमंडळाचे निर्णय आणि या निर्णयामध्ये राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या बैठकीत मंत्रिमंडळाने घेतलेले 10 निर्णय पुढील प्रमाणे आहेत. 1, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील इंटर्नशिप विद्यार्थ्यांना विद्यावेतन भरीव वाढ करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने घेण्यात आला आहे. आता दरमहा विद्यार्थ्यांना मिळणार 10,000 रुपये इंटर्नशिप. 2, शिवाय ग्रामविकास विभागातर्फे मुख्य ग्राम सडक योजना अतिरिक्त 7,000 किलोमीटर रस्ते आणि पुलाचे बांधकाम करण्याचे निर्णय घेण्यात आला. 3, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या अशाश्वत प्रगती योजना सुधारणा करण्याच्या बाबत निर्णय घेण्यात आला. 4, उच्च शिक्षण वापरणाऱ्या अति विशाल उद्योगांना प्राधान्य क्षेत्रात दर्जा विशेष प्रोत्साहन देणार, राज्यातील कमी विकसित भागांना फायदा होणार हाही निर्णय घेतला. 5, सायन कोळीवाड्यातील सिंधी निर्वासितांना 25 इमारतीचा पुनर्विकास करणार म्हाडा विकास विभाग मार्फत हे महत्त्वाचे निर्णय आहेत. 6, अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या मॅट्रिक शिष्यवृत्ती योजनेसाठी सुधारित मार्गदर्शक तत्वाच्या सूचना करण्यात आल्या आहेत. 7, राज्यात 6 ठिकाणी नर्सिंग महाविद्यालय उभी करण्यात येणार आहेत. 8, एकात्मिक औद्योगिक क्षेत्रात पायाभूत सुविधा आणि प्रोत्साहन आणि मुद्रांक शुल्क माफीमध्ये लीजचा समावेश हाही निर्णय महत्त्वाचा आहे. 9, भुदरगड तालुक्यातील नवीन समाजकार्य महाविद्यालय स्थापन करण्याचाही निर्णय घेतला आहे. 10, तरुणासाठी आनंदाची गोष्ट म्हणजे नमो महारोजगार मेळाव्यातून निर्माण होणारी 10 या निर्णयात 2 लाख रोजगार प्राप्त करून देणार आहे. आणि मुंबईकरांसाठी खुशखबर, राज्यातील मालमत्ता कर वाढणार नाही, राज्य सरकारचा निर्णय. त्यानंतर ज्येष्ठ नागरिक ते तरुण शेतकरी आणि विद्यार्थी आणि कर्मचारी या सर्वांच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण निर्णय या मंत्रिमंडळात घेतले आहेत. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.